नमस्कार, मी कोमल. आज आपण काळ्या पावट्याचं का कालवण कसं बनवायचं ते बघणार आहोत. हे बघा, मी हा पावटा सोलून याला दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर मला खूप आवडतो हा पावटा. मी सुकी किंवा पातळसुद्धा भाजी बनवते याची. तर आज आपण ह्याची हे पातळ कालवण कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर मी इथं पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. पातेल्यात तेल टाकून घेते मी. एक चमचाभर तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे तर तेलात मोहरी टाकून घेते मी. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. नंतर थोडंसं जिरे टाकून घ्यायचं, थोडीशी कढीपत्त्याची पानं, बारीक कट केलेला कांदा आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी, ते सुद्धा तेलात टाकून घेणार आहे. आणि कांदा छान असा तेलात भाजून घ्यायचा आहे आपल्याला. थंडीच्या दिवसामध्ये पालेभाज्या खूप छान भेटतात आणि भाजीचं सुद्धा खूप छान भेटतं सगळं, त्यामुळं पावट्याच्या शेंगा वगैरे खूप जास्त छान भेटतात आता. आणि मला हा काळा पावटा खूप आवडतो. तुमच्या इकडे याला काय बोलतात ते नक्की मला सांगा. सुकी भाजीसुद्धा खूप छान लागते या पावट्याची. आज मी थोडासा रस्सा बनवणार आहे याचा. छान असं कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. भाकरीसोबत वगैरे खूप छान लागते पावट्याचं कालवण. हे झणझणीत असं बनवायचं आहे याचं कालवण आपण. हे बघा, कांदा छान भाजत आलेला आहे. आणखीन एक मिनिटभर कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे.
तर कांदा भाजतोय तोपर्यंत आता मी याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेते. एक टोमॅटो घेतलेला आहे मी कट करून. टोमॅटोसुद्धा व्यवस्थित आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. व्यवस्थित तेलात टोमॅटो पण भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो छान भाजलेला आहे. तर मी खोबरं आणि लसूण जे बारीक करून ठेवलेलं आहे भाज्यांसाठीचं ते दोन चमचे कूट याच्यामध्ये टाकणार आहे. ऑप्शनल आहे, खोबऱ्याचं कूट नाही टाकलं तरी चालेल, पण मला आवडतं भाज्यांमध्ये त्यामुळे मी टाकते. आणि खोबऱ्याचं कूट आणि लसूण जर टाकलं असं बारीक करून तर भाजीला छान अशी टेस्ट येते. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद टाकणार आहे मी. आणि आपलं जे घरगुती लाल तिखट असतं ते टाकणार आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाका. आम्हाला तिखट भाजी आवडते त्यामुळं मी दीड चमचा लाल तिखट टाकणार आहे. आणि छान असं सगळं हे जे मसाला वगैरे आपण टाकलेला आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि काय करायचं आहे, थोडंसं पाणी टाकून हा जो आपला मसाला आहे तो छान कट येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे भाजीला सुद्धा खूप छान कट येतो. त्याच्यासाठी मी अशा पद्धतीनं अगोदर आपण जो मसाला वगैरे भाजलेला असतो लाल तिखट वगैरे टाकून ते छान असं शिजवून घेते आणि नंतर पावटा वगैरे मिक्स करते त्याच्यामध्ये. छान असं शिजू द्यायचं आहे हे व्यवस्थित.
आता याच्यातच दोन तीन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे मी, म्हणजे मसाल्यासोबत ते सुद्धा छान शिजलं जातं. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. एक दोन तीन मिनटं व्यवस्थित हा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपण पावटा मिक्स करणार आहोत. हे बघा, छान असा शिजतोय हा मसाला. आणखीन एक दोन मिनटं मी शिजवून घेणार आहे असाच हा मसाला. तर तुम्ही बघू शकताय वरती असं तेल सुटायला लागलेलं आहे. रंग किती छान दिसतोय बघा. तर खायला सुद्धा खूप छान लागतो हा पावटा, माझा तर अगदी फेवरेट आहे. हे बघा, छान असं वरती तेल सुटायला लागलेलं आहे. तर आता आपण जो पावटा शिजवून घेतलेला आहे, जो शिजवून घेतलेला पावटा आहे तो आता याच्यामध्ये टाकून घेणार आहे मी आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. किती छान दिसतंय बघा, वास सुद्धा खूप छान येत येतोय. खायला तर आणखीनच छान लागते पावट्याचं कालवण. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मी एक अर्धा ग्लास पाणी ओतणार आहे याच्यामध्ये. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पावटा छा आपण शिजवून घेतलेला होता त्यामुळं खूप जास्त टाईम लागत नाही भाजी शिजायला. तर छान अशी एक दोन तीन मिनटं उकळी आली की नंतर गॅस बंद करून घेणार आहे मी. थोडंसं मीठ टाकते चवीनुसार आणि पावट्याच्या कालवणाला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे.
तर हे बघा, तयार आहे गरमागरम झणझणीत असं काळ्या पावट्याचं कालवण. तर अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा हे कालवण पावट्याचं, आणि कसं झालं ते कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी रोज जे या नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ अपलोड करते ते तुम्हाला पाहता येतील. भाकरी आणि पावट्याचं कालवण अप्रतिम लागतं खायला. हे चपातीसोबतसुद्धा छान लागतं, पण भाकरीसोबत एकदा नक्की ट्राय करून बघा.